पाथर्डी पंचायत समितीच्या रोजगार हमी योजनेतील अन्याय, मनमानी आणि भ्रष्टाचाराविरोधात महाराष्ट्र राज्य ग्रामरोजगार सहाय्यक कर्मचारी संघटनेनं मोठा मोर्चा काढला. पोतराजाच्या वेशात ग्रामरोजगार सेवकांनी पंचायत समिती कार्यालयावर हजेरी लावली आणि तीव्र घोषणाबाजी करत प्रशासनाचा निषेध केला. संघटनेचे अध्यक्ष रामराव बडे यांनी आपल्या भाषणात पंचायत समितीच्या रोजगार हमी कक्षातील कामकाजावर गंभीर आरोप केले. येथे दलाल आले की त्यांना खुर्ची मिळते, पण सरपंच आणि ग्रामरोजगार सेवकांना उभं केलं जातं. आम्हाला उद्धट वागणूक दिली जाते. काम मंजुरीसाठी लिपिक ते विस्तार अधिकाऱ्यापर्यंत पैसे घेतले जातात, तरीही कामं प्रलंबितच राहतात. अशा महिला कर्मचाऱ्याची बदली झालीच पाहिजे, अन्यथा आम्ही यापुढे रोजगार हमी कक्षात पाय ठेवणार नाही, असा इशारा त्यांनी दिला आहे. ग्रामरोजगार सेवकांनी यावेळी रोजगार हमी योजनेतील विहीर, गायगोट योजना मंजूर करण्यास विलंब, दलालांच्या हस्तक्षेपामुळे गोंधळ आणि अधिकाऱ्यांची लाचखोरीचे प्रकार उघड केले. अनेकांच्या मोबाईल रेकॉर्डिंगमध्ये या भ्रष्टाचाराचे पुरावे असल्याचा दावाही त्यांनी केलाय. काही अधिकाऱ्यांकडून दहा हजार रुपये घेऊनही कामं मंजूर न झाल्याचे प्रकार समोर आल्याचं त्यांनी सांगितलंय. या सर्व तक्रारींची दखल घेत प्रभारी गटविकास अधिकारी संगीता पालवे यांनी मोर्चेकऱ्यांशी संवाद साधला. त्यांनी सांगितलंय की तक्रारीची चौकशी करून संबंधित महिला कर्मचाऱ्याला नोटीस बजावली आहे. आठ दिवसात चौकशी करून निर्णय घेण्यात येईल. या आश्वासनानंतर आंदोलकांनी आपला मोर्चा मागे घेतलाय.
या ठिकाणी ग्राम रोजगार संघटनेने त्यांच्या काही मागण्याच्या संदर्भात आंदोलन केलं होतं. आंदोलनाला मागणी आमची महत्त्वाची ही होती की सर्वसामान्याचे जे वैयक्तिक लाभाचे रोजगार हमीमार्फत प्रस्ताव आहेत ते मंजूर केले जावे, की जेणेकरून त्यातून रोजगार सेवकाला दोन त्याची जी टक्केवारी आहे ती दोन रुपये मानधन मिळेल, त्याची उपजीविका त्याच्यावर चालेल. परंतु या ठिकाणी पंचायत समितीमध्ये दिल्या घेतल्याशिवाय कामं होत नव्हते. परंतु आता नवीनच हजर झालेल्या बी डी ओ मॅडम यांनी आश्वासन दिलंय, परिपूर्ण करून प्रस्ताव द्या, मी ते मंजूर करते. दुसरी मागणी आमची अशी होती की रोजगार हमी कक्षामध्ये माननीय आमच्याच भगिनी डमाळे मॅडम तिथं आल्यापासून त्यांची रोजगार सेवकाबरोबर उद्धटपणे बोलण्याची जी भाषा होती, रोजगार सेवकांना जी अरेरावी करत होत्या, तर हे कुठंतरी थांबलं पाहिजे. किमान कक्षातून त्यांचा टेबल बदला एवढी आम्ही मागणी केली. आदरणीय बी डी ओ मॅडमनी ती आमची मागणी मान्य केली. सर्व पत्रकार बंधू, पंचवीस एक गावचे सरपंच लोकांनी मला सर पाठिंबा मांडलं, तर हे कामं कुठंतरी मार्गी लावावं असं आश्वासन दिल्यामुळं आम्ही आमचं आंदोलन मागे घेत आहोत. धन्यवाद.
सहा महिन्याच्या नंतर आता ते प्रस्ताव कुठेतरी सगळ्याचे सिग्नेचर होऊन वर्ककोडसाठी गेले. वर्ककोड काढायला आता तीन महिने गेलेत. वर्ककोड काढायसाठी तीन महिने कशाची गरज लागती, कायसाठी थांबलं हे कोणाला कळत नाहीये. केवळ आणि केवळ फक्त पैसे न दिल्यामुळे ते ते नेऊन पडलेत. आम्हाला दरवेळेस सांगते तर आता परत तपासायचे यांना प्रकरणं. तुम्हाला सांगतो बीडीओ साहेब सही आहे, आपल्या टीपीओची सही आहे, त्याच्यानंतर कक्ष अधिकारी सही आहे, सगळ्या सह्या होऊन वर्कआउट काढायला गेलेले प्रकरण पुन्हा यांना तपासायचे. कशासाठी तपासायचे? कारण काय आहे? अपूर्ण प्रकरण तर तुम्ही द्या ना, हे चुकलंय, हे हे दोन कागद आणून द्या. लोक रोज विचारते, जवळजवळ पंचवीस तीस प्रकरण आता पेंडिंग आहेत, सहा प्रकरण यांचे गायब आहेत. माझ्याकडे त्याचे ओश आहेत, मी यांच्यावर गुन्हे दाखल करणार आहे.
तालुक्यातील अनेक ग्रामरोजगार सेवक, सरपंच आणि शेतकरी रोजगार हमी योजनेतील या गोंधळामुळे त्रस्त झाले असून जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी याची तातडीनं चौकशी करावी अशी मागणी जोर धरत आहे. पंचायत समितीतील भ्रष्टाचाऱ्यांची पाळंमुळं उखडून टाका, अन्यथा पुन्हा मोठं आंदोलन उभारण्यात येईल असा इशारा ग्रामरोजगार सेवकांनी दिला. या मोर्चाचं नेतृत्व संघटनेचे अध्यक्ष रामराव बडे यांनी केलं. त्यांच्यासोबत सुनील पाखरे, नवनाथ उगलमुगले, मुन्ना बागवान, गणेश धनावडे, भास्कर फुंदे, अमोल चिकणे, दीपक जाधव, अस्लम सय्यद, राजेंद्र बडे, गणेश गर्जे, देविदास दहिफळे, संतोष गोल्हार, गोरक्ष कोठे, संजय पावसे, तुकाराम चव्हाण, भोजराज शेलार, म्हातारदेव डमाळे आदी ग्रामरोजगार सेवक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. एसनान मीडियासाठी प्रतिनिधी सचिन दिनकर, पाथर्डी.